बाजार सावंगीतील ए टी एम मशीन बंद, बँकांमध्ये गर्दी कायम. बँक ऑफ महाराष्ट्राचे ए टी एम मागील कित्येक महिन्यापासून बंद. बाजार सावंगीत मोठा व्यापारी वर्ग असलेल्या विविध बँकांची दोन ए टी एम कार्यरत होते. विशेष म्हणजे या दोन ए टी एम मशीन बंद आहे. त्यामुळे ग्राहकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वेतन काढणाऱ्या नोकरदारांचे प्रमाण अधिक असल्याने बाजार सावंगीतील ए टी एम सेवा अखंडित राहणे गरजेचे आहे. मात्र गॅस संपणे, नेटवर्क नसणे यासारख्या तांत्रिक कारणांनी ए टी एम सेवा बंद होण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच बाजार सावंगीत एकाही बँकेचे ए टी एम सेवा नसल्याने ग्राहकांना पायपीट करावी लागते. बाजार सावंगी हे मुख्य बाजारपेठेचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे परिसरातील बाजार सावंगी हे सर्वात मोठे व्यापारी केंद्र असल्याने व्यापाऱ्यांचा राबता असतो. त्यामुळे विविध बँकांनी व्यवसायाची संधी ओळखत दोन ठिकाणी ए टी एम बसवले होते. मात्र यातील ए टी एम तांत्रिक कारणामुळे बंद झाल्याने ऐनवेळी अडचणीचा सामना करावा लागत आहे. बाजार सावंगी व ग्रामीण भागात एकाही बँकेचे ए टी एम नाही. नागरिकांना बाजार सावंगी येथे जावे लागते. इतरांच्या तुलनेत बँक ऑफ महाराष्ट्र ए टी एम सेवा तुलनेने चांगली असल्याचे ग्राहकांचे मत आहे. त्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्राच्या ए टी एमवर ग्राहकांची प्रचंड गर्दी होते. या गर्दीमुळे पैसे काढण्यासाठी ग्राहकांना ताटकळत रांगेत उभे राहावे लागते. खाते उघडण्यासाठी बँकांमध्ये ग्राहकांची गर्दी. गॅस वापरावर सरकारतर्फे मिळणारी लाडकी बहीण सबसिडी योजना लागू होणार आहे. त्यामुळे राष्ट्रीयीकृत बँकमध्ये खोत खाते उघडण्यासाठी गॅस सिलेंडर असलेल्या ग्राहकांची गर्दी होत आहे. सरकारने नवीन धोरणाची आखणी करताना प्रत्येक गॅ गॅस ग्राहकाला फक्त एकच कनेक्शन देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अनेक ग्राहकांनी आपले अतिरिक्त कनेक्शन संबंधित एजन्सीकडे जमा केले. केवळ सबसिडीसाठी राष्ट्रीयीकृत बँकेचे खाते नव्हे तर आधार कार्ड काढण्यासाठी सुद्धा नागरिकांनी धावपळ सुरू आहे. लवकरात लवकर ए टी एम मशीन चालू करण्यात यावे अशी मागणी बाजार सावंगी व परिसरातील खातेधारकांनी केली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुनीर अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर. अपडेट मिळवण्यासाठी ग्रामदेवता चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.